तहसीलदार नामदेव पाटील यांच्या कामकाजावरती नाराज होऊन सव्वीस जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास ऐन झेंडा वंदनाच्या वेळी काही नागरिकांनी तहसीलदार पाटील यांचा निषेध व्यक्त केला आणि या घटनेची संपूर्ण तालुक्यात चर्चा सुरू आहे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. तहसीलदार नामदेव पाटील यांच्या कामकाजावरती नाराज होऊन सव्वीस जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास ऐन झेंडावंदनच्या वेळी काही नागरिकांनी तहसीलदार पाटील यांचा निषेध व्यक्त केला. या घटनेची संपूर्ण तालुक्यात चर्चा सुरू आहे. तहसीलदार नामदेव पाटील हे राहुरी इथे रुजू झाल्यापासून तालुक्यामध्ये गौण खनिज आणि वाळू तस्करी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नामदेव पाटील हे वाळू तस्करांना कायमच पाठीशी घालतायत, त्यामुळे वाळू तस्करांची चांगलीच मुजोरी वाढल्याचं दिसून येतं. तहसीलदार यांचे बनावट सही शिक्के तयार करून त्याचा गैरवापर करण्यापर्यंत वाळू तस्करांची मजल गेली आहे. तसेच प्रत्येक शेतकऱ्यासाठी केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी सरकारकडनं पी एम किसान योजना राबवण्यात येते. सव्वीस जानेवारी रोजी तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये झेंडावंदन झाल्यानंतर तहसीलदार नामदेव पाटील यांनी पी एम किसान योजनेचे प्रमाणपत्र काही शेतकऱ्यांना वितरित केलं. यावेळी पी एम किसान योजना प्रमाणपत्र काही ठराविक शेतकऱ्यांनाच देण्यात आलंय, अल्पभूधारक आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना डावलण्यात आलंय असा आरोप काही नागरिकांनी केला आणि त्याच ठिकाणी तहसीलदार नामदेव पाटील यांच्या कामकाजावरती प्रश्न उपस्थित करून पाटील यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान ऐन झेंडावंदनाच्या वेळी तहसीलदार यांचा निषेध व्यक्त केल्याची ही राहुरी तालुक्यातील पहिलीच घटना, त्यामुळे या घटनेचे तालुक्यामध्ये प्रचंड मोठी चर्चा सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.